वाडीतील परिसरामध्ये गेल्या काही महिन्यात घरफोडी गुन्ह्यांच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा काही धाक उरला आहे की नाही असाच प्रश्न सध्या निर्माण होत आहे. अमरावती महामार्गावर असलेल्या भारतनगर गाळे धारक हाऊसिंग सोसायटी येथे वडधामना येथील चोरट्यांनी हात साफ करण्याची माहिती समोर आली आहे. शांतिकुंज येथील घरमालक दिनेश त्रिपाठी यांनी काही वर्षापासून आपल्या डुप्लेक्स रूम किरायने मनीष घावरिया या नावाच्या परिवाराला किरायाने दिले होते. मात्र परिवारात मनीष व त्यांची आई, बहीण व छोटे दोन मुले अशी किरायदार ठेवले असून किरायदार हे आपल्या व्यक्तिगत आवश्यक कारणामुळे दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजतापासूनच्या दरम्यान बाहेरगावी गेले होते. माहितीनुसार त्या दरम्यान गुप्ता नावाचे सिक्युरिटी गार्ड आपली ड्युटी करून परत घरी येत असताना त्यांना आपल्या साळ्याच्या घराकडे म्हणजेच किरायदारच्या घरामध्ये कोणी नसल्यामुळे सहज लक्ष करत असताना त्यांना घरातील लाईट सुरू दिसले. बाल्कनीचे दार सुद्धा उघडे त्यांना मिळून आले. जेणेकरून सिक्युरिटी गार्ड यांनी आपल्या साळ्याला फोन लावून विचारले असता की तुम्ही कुठे आहेत, घरी आले का? तेव्हा किरायदार यांनी घरी नसल्याचं स्पष्टीकरण त्यांना दिले. मात्र गार्ड गुप्ता यांनी गेटमधून आत बघितले असता त्यांना मुख्य दरवाजा आणि त्याचे लॉक दोन्हीही लॉक खाली पडलेले दिसले. ज्यानंतर त्यांना चोरीचा संशय आला आणि त्यांनी ही माहिती वाडी पोलीस यांना त्वरित फोन करून दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी आले. घटनेची सर्व माहितीची विचारपूस केली, पण घर मालिक किरायदार घरी नसल्यामुळे नेमकं काय झालं, काय घडलं, चोरी झाली की नाही, घरातून काय गेले नाही गेले याची माहिती जोवर घर मालक येत नाही तोवर घराला लॉक लावून गुन्हा दाखल होऊ स्तरावर ठेवण्यात आले आहे. जवळपास घरातील कोणत्या वस्तूंवर चोरी डल्ला मारला चोरट्यांनी, तिथला माल किती चोरला हे अजून अद्यापही कळले नाही. घरचे लॉक तोडून ही चोरी करण्यात आली अशी माहिती वाडी पोलिसांनी नमूद केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतरच तपास कार्य सुरू होईल अशी माहिती वाडी पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra TV 24.